नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा, या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्या सगळीकडे सोयाबीन लागवड झाली असून सध्या सोयाबीनचे पीक फूल आणि शेंगा अवस्थेमध्ये आहे. या अवस्थेमध्ये सोयाबीन पिकावरती लेपिडोप्टेरा या प्रजातीच्या अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसत आहे. लेपिडोप्टेरा हे पतंग आणि फुलपाखरे आहेत, जे सोयाबीनचे महत्त्वाचे कीटक आहेत, ज्यामुळे झाडांची पानगळ होऊन आणि शेंगा आणि बियाण्यांचे नुकसान होऊन आर्थिक नुकसान होते. ही अळी सोयाबीनवरती शेंग पोखरून उत्पादनामध्ये घट करते. तसेच बदलत्या वातावरणामुळे बुरशीचा देखील प्रादुर्भाव आपल्या पिकावरती दिसत आहे. या सर्व समस्यांमुळे सोयाबीन पिकातील फुलगळ, शेंगगळ आणि परिणामी उत्पन्नामध्ये घट याचा सामना आपल्याला करावा लागत आहे. त्याचबरोबर वातावरणामध्ये भरपूर बदल झाल्यामुळे सोयाबीन पिकातील शेंग बारीक राहत आहे. शेंगातील दाणे टपोरे न होऊन ती पूर्णपणे भरत नाही. या सर्व गोष्टींना बघून आम्ही तुमच्यासाठी एक फवारणी आजच्या व्हिडिओमध्ये सुचवणार आहोत. या फवारणीमध्ये अळीवर नियंत्रणासाठी वक्साना क्रॉप सायन्स कंपनीचं कर्नल हे अळीनाशक तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी घ्यायचे आहे.
इस तरह कीट कीट जो है, इंसेक्ट डैमेज आप देख सकते हैं।
कर्नल हे अळीनाशक पूर्णपणे ऑर्गॅनिक असून सर्व प्रकारच्या अळ्यांपासून संरक्षण देते आणि अळ्यांवर दीर्घकाळ नियंत्रण ठेवते.
तो इस तरह सोयाबीन के जो पत्ते हैं उनको जो इंसेक्ट है वह।
याचसोबत सोयाबीन पिकातील फुलगळ आणि शेंगगळ थांबवण्यासाठीचे एक उत्तम बुरशीनाशक, जे की स्पेशली सोयाबीन, तूर, हरभरा यांसारख्या पिकांसाठी बनले आहे, ते म्हणजेच रिबॉन तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे फवारणीसाठी घ्यावेत. रिबॉन हे ऑर्गॅनिक बुरशीनाशक फुलगळ आणि शेंगगळ थांबवते आणि झाड निरोगी ठेवते व जवळपास पंधरा ते सतरा दिवस झाड रिबॉनच्या फवारणीमुळे रोगमुक्त राहते. तसेच सोयाबीन पिकातील शेंगा भरण्यासाठी आणि सोयाबीनचे दाणे टपोरे करण्यासाठी फाईन ग्रो कंपनीचे एलिक्झर वीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरावेत. एलिक्झर हे साईज बूस्टर, प्लांट हार्मोन्स, सूक्ष्म अन्नद्रव्य आणि वाढवर्धक संजीवकांचे मिश्रण आहे. एलिक्झरमुळे शंभर टक्के शेंगा भरणी होऊन आपल्या उत्पादनामध्ये देखील पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत वाढ होते. शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची फवारणी आपण सध्याच्या वातावरणात सोयाबीनवरील अळी व बुरशीचे नियंत्रण होऊन उत्पादनात वाढीसाठी घेऊ शकतात. आपल्याला जर ह्या औषधांची खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती त्वरित संपर्क करा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.